प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रदान या भूमीमध्ये विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञानमंदिरात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. प्रबुद्ध विचारांचे प्रवर्तक, लेखक, कवी असणारे आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सर सरांच्याच कबीरवाणी या पुस्तकावर हा कार्यक्रम आधारित आहे. सर आज आपल्यासोबत आहेत आणि कबीरवाणीत आजच्या ते काय सांगतायत ते पाहूयात. सर नमस्कार, तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
माला लक्कड ठाकुर पत्थर तीरथ सगरे पानी, रामा कृष्णा मरते देखे चारो वेद कहाणी. कंकर पत्थर जोड के मस्जिद लई बनाए, वाचड मुल्ला बांग दे का बहिरो गयो खुदाय. और इस सबके कबीर ने एक ही नतीजा निकाला था कि पोथी पढ़ पढ़ जग मुआ पंडित भया न कोय, ढाई अक्षर प्रेम के पढ़े सो पंडित होय. तर काय याच्याविषयी काय सांगाल सर?
हे आधीचं जे पहिलं पद आहे तर त्याच्यामध्ये माणूस आपल्या प्रार्थनेसाठी, पूजेसाठी जी प्रतीकं बनवतो तर ती या सगळ्या वस्तूपासून बनवतो.
हम्म. हम्म.
की दगड माती घेऊन मशीद बनवली, आणखीन दगडातून शिल्प निर्माण केलं, कुणी कशानं केलं, कुणी कशाची पूजा केली, प्रार्थना केली, कुणी दगडाला शेंदूर लावला आणि त्याला देव बनवून टाकला. ही सगळी माणसं करत असतात आणि याच्यामधून काहीही प्रगट होत नाही. आणि म्हणून कबीर असं म्हणतात की मशिदीवर जर बांग मुल्ला बांग देत असतो, तो देत असताना तो जो खूप ध्वनी खूप मोठ्यानं काढतो, तर ते म्हणतात की अरे असं नाही आहे. त्याचा पहिला दोहा असा आहे की चीटी के पग नेवर बाजे वो भी साहब सुनता है, मुल्ला ऊपर बांग पुकारे तेरा साहब क्या बहरा. मुंगीच्या पायातलं पैंजण देखील त्या परमेश्वराला ऐकू जातं, तर इतक्या मोठ्यानं तुला सांगण्याची गरज काय?
गरज काय,
याचा अर्थ एकच आहे की या बाह्य गोष्टीची गरज नाही, माणसाला अंतःकरणातच डोकावलं पाहिजे. आणि हे डोकावण्यासाठी ते म्हणतात की पोथी पडपड जगमुवा, ही सगळी शास्त्र वाचून ह्या शास्त्राप्रमाणे वागून कुणीही पंडित झालं नाही, पण ज्यांनी अडीच अक्षरे प्रेमाची जाणली तोच खरा पंडित होऊ शकतो, कारण त्यालाच जीवन कळू शकतं.
वा, कळू शकतं नक्कीच. अशाच एका नवीन पदासह भेटूयात कबीरवाणीच्या पुढच्या भागात. सर नमस्कार.
ऋतुराज वसंत खेळतो जिथे, नाद अनाहत श्रवणी तिथे, चतुर्दिशी वर्षती ज्योतिर्धारा, कोणी विरळा गाठी किनारा.
परमेश्वराचं जे स्वरूप आहे ते स्वरूप म्हणजे जसं जीवनाचं स्वरूप हे पाणी आहे, तसं परमेश्वराचं स्वरूप ही ज्योती आहे, नूर आहे, प्रकाश आहे आणि तो प्रकाशमय आहे, तो ज्योतिर्मय आहे.
ज्योतिर.
आणि हे सांगण्यासाठी ते म्हणतात, हे पुराण, हे शास्त्र, ह्या कथा, हे सगळे कृष्ण, हे देखील सगळे या ज्योतिर्धारेचेच प्रतीक आहेत.